नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोटाच्या जितक्या काही समस्या आहेत, आतड्यांच्या समस्या आहेत, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम नावाचा आमच्या वैद्यकीय शास्त्रामध्ये, मेडिकल फील्डमध्ये एक खूप मोठा आजार आहे, ज्याच्यामध्ये वारंवार पोट दुखणे, अधूनमधून जुलाब होणे, कधीकधी बद्धकोष्ठता होणे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या कंप्लेंट्स या आतड्या आणि पोटांशी रिलेटेड असतात. तर पचनाच्या समस्या असतील, काही प्रमाणात बद्धकोष्ठता असेल, कृमी म्हणजे वर्म्स ज्याला आपण म्हणतो, पोटामध्ये जंत होणे लहान मुलांच्या किंवा मोठ्या व्यक्तीच्या, अशा पोटाच्या सर्व समस्या यासाठी एक रामबाण उपाय मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हा उपाय फक्त पोटाच्या समस्या तर आहेतच, पण विद्यार्थी बऱ्याचदा रात्री जागरण करून खूप दिवस त्यांना त्यांची पचनशक्ती मंद होते, अन्न पचत नाही, त्याच्यानंतर रात्रीचा प्रवास करणारे काही ड्रायव्हर्स किंवा कोणी पण असू द्या, मार्केटिंगची मंडळी असू द्या, तर थोडक्यात पोट आणि आतड्यांशी निगडीत असलेल्या सगळ्या समस्यांसाठी मी जो उपाय तुम्हाला सांगतोय तो रामबाण उपाय आहे. तीन महिने तुम्हाला करायचे. याच्यामध्ये मुख्य जे आहे ते आहे वावडिंग. वावडिंग हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळेल. हे एक ही एक वनस्पतीच असते. थोडी महाग झाली आहे अशात, गेल्या चार पाच वर्षात खूप महाग झाली आहे ही. अनेक वर्ष मी माझ्या पेशंट्सला हा उपाय देतोय. तर याच्यात तुम्हाला काय करायचं आहे, जवळपास एक वाटीभर पाणी घ्या किंवा फुलपात्रभर पाणी, एकच झालं ते फुलपात्र घ्या, वाटी घ्या, अंदाजे पंच्याहत्तर एम एल पाणी हे होतं. तर हे पाणी तुम्ही घ्या, याच्यामध्ये चार दाणे फक्त वावडिंगाचे टाका, फक्त चार दाणे, जास्त नाही, कारण ती खूप तशी तीव्र असते. चारचे पाच झाले तर चालतील, पण शक्यतो चार दाणे पुरेसे. चार दाणे घेतले, हे या पाण्यामध्ये टाकले. आता हे पाणी उकळवायला ठेवून उकळून उकळून हे पाणी पन्नास टक्के होऊ द्या. हे पन्नास टक्के पाणी उकळेपर्यंत अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की जर तुम्हाला हे करायचं नसेल तर सरळ अजून एक उपाय जो माझ्या घरामध्ये मी बऱ्याचदा करतो, तर ही ह्या वावडिंगाची पावडर बनवून घ्यायची आणि अडीचशे ग्राम चहापत्ती जी असते, आमची चहापत्ती समजा इथेच ठेवलेली आहे, आपण चहापत्ती जी वापरतो, या अडीचशे ग्राम चहापत्तीमध्ये पन्नास ग्राम वावडिंगाची पावडर ही त्याच्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे ती चहा करताना सगळ्या घरातल्या पोटच्या पोटामध्ये आपोआप जाईल. हे तुम्ही एक करू शकता. तर हे जे पाणी आहे हे तुम्हाला रोज एक वेळेला तीन महिने तरी प्यायचं आहे. एक वाटी पाणी घेतलं, त्याच्यात चार वावडिंगाची दाणे टाकली, ती तोपर्यंत उकळायची जोपर्यंत ते पाणी पन्नास टक्के होईल. हं? अशा प्रकारे हे अर्ध झालं उकळलं एक पाच दहा मिनिटामध्ये. त्यानंतर कपबशीमधून हे वावडिंग खायचे नाहीत, ते मागे भांड्यात राहू द्यायचे. कपबशीमधून हे पाणी तुम्ही रोज सकाळी, शक्यतो कुठल्याही वेळेला चालेल पण सकाळी बेटर, सकाळी रोज हे एका वाटीमध्ये चार वावडिंगाचे दाणे टाकून उकळून अर्ध केलेलं पाणी कपबशीमधून तीन महिने रोज प्या आणि बघा तुमच्या पोटाच्या आतड्यांच्या सर्व समस्या, कृमी सगळ्या निघून जातील. धन्यवाद.